ही आपण पाहावी आणि तदनंतर आपल्याला निर्णय घेणं सोयीस्कर होईल. जनतेचा आक्रोश हा मोठा होता, कारण आजपर्यंत 56 लोक आणि जनावरं 20,000पेक्षा अधिक दगावलेले आहेत. शासनाने नुकसान आर्थिक जरी त्या ठिकाणी दिली तरी त्यांनी कुटुंबाला आधार जरूर मिळतो, पण गेलेला माणूस परत त्या ठिकाणी मिळत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ना ऊस तोडणी कामगार इथं यायला सुद्धा घाबरतो, शेतमजूर बाहेरचे यायला देखील घाबरत आहेत. आता वन विभागाच्या देखील त्यांनी त्यांच्या काही अडीअडचणी सांगितल्या, त्या तुमच्याकडे पण नोटद्वारे असतील. आम्ही पाहतोय की या परिसरामध्ये पिंजऱ्यांची संख्या कमी आहेत. आता रोज 5-5, 10-10 परवाच्या निर्णयानंतर पिंजरे यायला लागलेले आहेत. पण आमच्या निदर्शनात असं येते की एकदा त्या पिंजऱ्यामध्ये गेलेला वाघ बिबट्या हा परत त्या पिंजऱ्यात जात नाही, हे 90% खरं आहे असं आमचं ठाम मत आहे. तो येतो, त्याच्या भोवती फिरतो, परंतु आतमध्ये काही जात नाही. त्यामुळं त्याला इथे देखील सांगितलं की गेले एक 3 एक वर्षाचा जर विचार केला तर जांबूत आणि पिकांचा हा दुर्दैवी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. सगळे शेतकरी लोक आहेत, अनेक जखमी. शेतात काम करणं, शाळेत मुलांना पाठवणं हे सुद्धा गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. मोटरसायकलवर जरी माणूस चालला तरी त्याच्यावरती हल्ला होत आहे. आणि आज रोजी परिस्थिती अंतर्गामध्ये आजपर्यंत बिबट्याच्या हल्ल्यात मयत झालेले आहेत. आता या संदर्भामध्ये.